तो औरंगजेब उत्तरेत राजरोस आपली मंदिरे फोडतोय. आपण बोटचेपी भूमिका घेतली. आपण त्यांचा धर्मग्रंथ सन्मानाने परत पाठवला.
कारण आमचं शत्रुत्व औरंगजेबाशी आहे, मुघलांशी आहे, त्यांच्या धर्माशी नाही.
पण हाच आपला दुबळेपणा वाटतो शत्रूला.
असं कोण म्हणतं? शास्त्री बुवा, आम्ही औरंगजेबाला सडेतोड प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहोत, परंतु त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा धर्माच्या नावाखाली आतंकी लढाया करू लागलो तर आमच्यात आणि औरंगजेबात फरक तो काय राहील? शास्त्री बुवा, स्वधर्माविषयी प्रेम म्हणजे परधर्माचा द्वेष नव्हे. जर तसं झालं तर ज्ञानोबा माऊलींच्या जो जे वांछील तो ते लाहो या उक्तीला काय अर्थ उरेल?
पण राजे, अशाने हिंदुत्वाचीच गळचेपी होत असेल तर?
तर भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, हाणू काठी.